पापड लोणच्याच्या चौकटीत अडकलेल्या ग्रामीण महिलांनी आता शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून नव्या आर्थिक उन्नतीची दिशा शोधली आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. मजरे कासारवाडा इथल्या संघर्षिणी महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या महिलांनी सुरू केलेल्या कृषी सेवा केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथल्या संघर्षणी महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या कृषी सेवा केंद्राचं उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. खऱ्या अर्थानं महिला संघर्षातून सक्षमतेकडे वाटचाल करत असल्याचे गौरवोद्गार पालकमंत्री आबिटकर यांनी काढले. कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून स्थानिक शेतकऱ्यांना योग्य दरात खतं, बी बियाणं, शेतीचं साहित्य आणि तांत्रिक मार्गदर्शन मिळणार आहे. या केंद्राचं नेतृत्व महिला करणार आहेत, त्यामुळं ग्रामीण महिलांचा आत्मविश्वास वाढेल, शिवाय त्या आर्थिक सक्षम बनतील, असा विश्वास नामदार आबिटकर यांनी व्यक्त केला. स्वतःच्या शेतातील अनुभवातून केलेली धडपड आणि त्यातून उभी राहिलेली कंपनी ग्रामीण विकासात सकारात्मक पाऊल ठरेल, असं गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी सांगितलं. कार्यक्रमाला प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, शामराव भावके, अभियान व्यवस्थापक दिगंबर तहसीलदार, रणजित साळोखे, सरपंच प्रभाकर पाटील, वंदना जाधव, प्रल्हाद पाटील, सुभाष पाटील, अशोकराव फराकटे, अशोक वारके, विश्वनाथ तहसीलदार यांच्यासह महिला उपस्थित होत्या.